करंजीच्या सारणात थोडी कणिक भाजून घालावी, म्हणजे मग सारण नीट मळून येतं, नाहीतर करंजीचा खुळखुळा होतो. लहानपणी आईकडून हमखास ही टीप मिळायची. पण कणिकच का, तांदळाचं पीठ का नाही? तर त्यावर, अगं गव्हाच्या पिठाच्या अंगी सगळ्यांना धरून ठेवण्याचा गुणधर्म असतो, तसं तांदळाच्या पिठाचं नाही, ते अगदी सरसरीत असतं. मग आपण खव्याच्या किंवा मटारच्या करंजीत का नाही घालत हे गव्हाचं पीठ? माझा अजून एक आगाऊ प्रश्न. तर त्यावर, अगं मटार किंवा खव्याच्या सारण्यात मूळचा ओलावा असतो की, त्याला मिळून आणण्यासाठी दुसऱ्या घटकाची गरज नसते. तितकंच शांत पण तत्पर उत्तर. अगदी सहजपणे माझ्या आईने जीवनातल्या दोन गोष्टी मला समजावल्या. अंगी ओलावा असेल तर गोष्टी मिळून येतात, ओलावा कमी असेल तर मिळून आणणारा घटक आवश्यक ठरतो. लग्नानंतर वडे, कटलेट, परोठा इत्यादी रेसिपी करताना बाइंडिंग फॅक्टरचं महत्त्व मला पटत गेलं. नात्यांचंही बहुधा असंच आहे की प्रत्येक नातेवाईकांच्या गोतावळ्यात असा एखादा बाइंडिंग फॅक्टर असतोच जो सर्वांना धरून ठेवतो. मग ते एखादे असे मित्रमैत्रीण असतील जे काही कारणामुळे दुरावलेल्या सगळ्यांना बऱ्याच वर्षानंतर एकत्र आणतात, व्हॉट्सॲप ग्रुप बनवतात आणि आता मात्र कॉन्टॅक्टमध्ये राहायचं हां, अशी प्रेमळ दमदाटीही करतात. कधीकधी असा बाइंडिंग फॅक्टर आपल्या नात्यातील एखादी बुजुर्ग व्यक्तीसुद्धा असू शकते, तर कधी आपल्या शेजारी पाजारीही अशी व्यक्ती आपल्याला सापडून येते. आजच्या व्हर्च्युअल जगातसुद्धा असे बाइंडिंग फॅक्टर आपल्याला दिसतात. आपण त्यांना अनेकदा भेटलेलोही नसतो, पण ते मात्र आपली चौकशी करतात. अशा सगळ्या बाइंडिंग फॅक्टर्सना आपला मानाचा मुजरा, कारण ते आहेत म्हणून समाजातील माणूसपण टिकून आहे.